सिल्लोड तालुक्यातील शिवना गावात गेल्या 1.5 महिन्यापासून दूषित पाणी पुरवठा होत असल्यामुळं ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. या समस्येकडे ग्रामपंचायतीनं त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका उपप्रमुख रामेश्वर पाटील काळे यांनी खाली खुर्चीला दिले निवेदन. अन्यथा ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. दूषित पाण्यामुळे आरोग्याचा प्रश्न गंभीर. शिवना गावात गेल्या 1.5 महिन्यापासून पिवळे आणि दूषित पाणी येत आहे. या पाण्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे आणि ग्रामस्थांना यांसारख्या आजारांना सामोरे जावे लागत आहे. लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची विशेष काळजी वाटते आहे असं ग्रामस्थांनी सांगितलंय. या समस्येबाबत ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला निवेदन दिलंय. निवेदनात त्यांनी म्हटलंय की या गावात गेल्या 1.5 महिन्यापासून दूषित पाणी पुरवठा होत आहे. या पाण्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. ग्रामपंचायतीने या समस्येकडे त्वरित लक्ष देऊन शुद्ध पाणी पुरवठा करावा, अन्यथा ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल. तसेच ग्रामविकास अधिकारी यांना संवाद साधला. त्यांनी दोन्ही प्लॉटसाठी 9 लाखाचा खर्च, पाणी स्वच्छतेसाठी 3 क्विंटल त्रुटी, 1 क्विंटल चुना, 3 क्विंटल ब्लिचिंग पावडर असा एकूण 9 लाखाचा खर्च लागणार असून त्या कामासाठी मी औरंगाबादला चाललो असं त्यांनी सांगितले. श्रावण अंभोरे, ग्रामविकास अधिकारी, शिवना, तालुका सिल्लोड. न्यूज18सह्याद्री, सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.
गाव असून सुद्धा जे आपण जनावरांना सुद्धा आता ह्या काळामध्ये पाणी पाजत नाही, असं पाणी येथील प्रशासन पिवळं पाणी आम्हाला पाजत आहे. तर आम्ही विनंती करतो या प्रशासनाने हे पाणी पिऊन बघा. हे बघा किती घाण पाणी आहे आणि एवढं निर्लज्ज ग्रामपंचायत मधील हे सर्व प्रशासन आहे. इथलं निवेदन स्वीकारला सुद्धा कोणी नाही, म्हणजे इतका निष्काळजीपणा यांचा चाललेला आहे. तरी मी तुमच्या माध्यमातून सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री, पालकमंत्री संजय शिरसाट साहेब यांना विनंती करतो की आपण तात्काळ तात्काळ शिवना या गावाला भेट देऊन जे शिवना गावातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे, प्रचंड इथल्या मुलांचा जीव जातोय, इथले नागरिक प्रचंड आजारी पडलेले असून तुम्ही त्वरित येऊन हे बघा हे पिवळं पाणी आम्हाला देताय, तर हे पाणी मी विनंती करतो तुमच्या माध्यमातून की आम्हाला चांगलं पाणी आपण द्यावं. एवढंच नसून तर पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती आहे, इकडे बघा सरपंच आणि उपसरपंच यांच्या कॅबिनमध्ये सुद्धा कोणी नाही, इकडे ग्रामसेवक अधिकारी सुद्धा नाही. एवढा निष्काळजीपणा या ग्रामपंचायत प्रशासनात चाललाय. पण हेच प्रशासन गावातील नागरिकांना जबरदस्तीने नळपट्टी घरपट्टी वसूल करताय. तर तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो तात्काळ तात्काळ शासनाने या गावाला अधिकारी पाठवून चांगलं पाणी देण्याची व्यवस्था करावी. असं न केल्यास आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून प्रचंड असा मोर्चा काढू व ग्रामपंचायत कार्यालय शिवना या ठिकाणी आमरण उपोषणाला बसू. ही मी तुमच्या माध्यमातून व गावकऱ्यांच्या माध्यमातून या शासनाला विनंती करतो व इशारा देतो. तसेच आता आम्ही इथं ग्रामविकास अधिकारी साहेब यांची खुर्ची रिकामी असल्या कारणानं त्यांच्या रिकाम्या खुर्चीला आम्ही निवेदन देणार आहे. हे सुद्धा आपण मीडियाच्या माध्यमातून सन्माननीय महाराष्ट्र शासनाला पोहोचावी ही मी विनंती करतो.